ट्रॅक्टर आले पाहिजेत की.
फोटो काढू द्या म्हणजे.
ट्रॅक्टर ते ना गेले.
ट्रॅक्टर दिसणार की.
हा.
खाली बसू का मग मांडे घालून?
नाही.
मागून गेलं तर सगळे येईल ते. दिसतंय का नाही?
थोडं माग घ्या.
कसं दिसतंय माग?
ट्रॅक्टर दिसले पाहिजे.
मग हे कसं उभा केलं तुम्ही याला?
ह्यांना आम्ही नाही उभं केलं.
कसं उभा राहू?
अरे भाई, मागे या.
दिनांक 13/1/2025 रोजी फिर्यादी सचिन कृष्ण नवले हे इंद्रेश्वर कारखाना येथे ट्रॅक्टरमध्ये ऊस घेऊन गेले असता ऊस खाली केल्यानंतर येताना त्यांना अज्ञात तीन इसमांनी चाकू आणि याचा धाक दाखवून मारहाण करून त्यांच्याकडून एक ट्रॅक्टर आणि ट्रॉली घेऊन आरोपी फरार झाले होते. जसे पोलीस स्टेशनला तक्रार प्राप्त झाली असता वरिष्ठांना माहिती दिली. पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी सर तसेच अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर सर यांना माहिती दिल्यास कळवली व त्यांच्याकडून लगेच आपण तपासाचे चक्र चालू केले. पोलीस स्टेशनचे जे आपले DB पथक आहे याचे 3 टीमा तयार करून आपण वेगवेगळ्या ठिकाणी पाठवून सदर त्या दिवशी आपल्याला त्यातील जे आरोपी आहेत हे माजलगाव दिशेने जाताना आपल्याला माहिती समजल्यावर त्या दिशेने पाठवून आपण त्याच्यातील त्या दिवशी आपण 3 आरोपी आपण अरेस्ट केले व त्या 3 आरोपीकडून आपण एकूण 10 ट्रॅक्टर जप्त केले. ते 10 ट्रॅक्टर एकूण 55,65,000ची किंमत मूळ किंमत आहे. तर त्यातील ते 4 ट्रॅक्टर हे बार्शी तालुका पोलीस स्टेशन येथील CR number 7/25 मधला एक आहे. टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील 106/2023 मधला आहे. एक ट्रॅक्टर अंबेजोगाई ग्रामीण पोलीस स्टेशन येथील 25/22 मधील आहे व एक ट्रॅक्टर मुधोळ PS Bagalkot जिल्हा कर्नाटक येथील पोलीस स्टेशन 97/22 येथील हे 4 ट्रॅक्टरचे फिर्याद दाखल आहे. इतर 6 ट्रॅक्टरची आपण माहिती गोळा करत आहोत. तर या तपासामध्ये एकूण 4 आरोपी आपण अटक केलेले असून सदर तपास हा माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी सर, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर सर, मी व माझे सहकारी दिलीप ढेरे, PSI Balaji Walsane व बाकी पोलीस स्टेशनचे राजेंद्र मनगुरळे तसेच सुभाष सुरवसे, राहुल बोंदर, सागर वाळके, उत्तेश्वर जाधव, आकाश कांबळे, युवराज गायकवाड, नागनाथ आंधळे, रतन जाधव सायबर पोलीस स्टेशन यांनी सगळ्यांनी चांगली कामगिरी केलेली आहे याच्यामध्ये. धन्यवाद.